लक्ष द्या मुलांनो, प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार पडतात. कोणकोणते? पहिलं कर्तरी प्रयोग, दुसरं कर्मणी प्रयोग आणि तिसरं भावे प्रयोग. तर कर्तरी प्रयोग म्हणजे काय? तर क्रियापदाची रचना कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषानुसार असेल तर त्याला आपण काय म्हणतो? कर्तरी प्रयोग. दुसरं बघा, कर्मणी प्रयोग म्हणजे काय? तर क्रियापदाची रचना कर्माच्या लिंग, वचन व पुरुषानुसार असेल तर त्याला आपण कर्मणी प्रयोग म्हणतो. आणि तिसरं काय आहे? भावे प्रयोग. भावे प्रयोग कशाला म्हणतो? तर क्रियापदाची रचना या दोघांनुसार नसून ती तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी तटस्थ असेल तर त्याला आपण भावे प्रयोग म्हणतो. काय म्हटलो? भावे प्रयोग कशाला म्हणतो? क्रियापदाची रचना या दोघांनुसार नसून ती तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी तटस्थ असेल तर त्याला आपण भावे प्रयोग म्हणतो. परीक्षेला काय प्रश्न येतो? लक्ष द्या. क्रियापदाची रचना तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी तटस्थ असेल तर तो प्रयोग कोणता? तर आन्सर काय आहे त्याचा? भावे प्रयोग. ऑप्शन नंबर 3, भावे प्रयोग.